संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये बघितल्याचा दावा स्थानिक नागरिकांनी केला आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला बघितल्याचा काही लोकांचा दावा असल्याने घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला आहे. एका मोटरसायकलवरून कृष्णा आंधळे व आणखी एक साथीदार या ठिकाणाहून सकाळी साडेनऊ वाजता दिसल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितल्याने घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते त्यांना सोबत घेऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं. नऊ शेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाहीये, जो चेहरा दिसतो आहे तो पण असं स्पष्टपणे दिसत नाहीये.
गाडी
नेमकं आता तपास कसा?
आता त्यांनी जे वर्णन सांगितलं गाडी गेली ना, त्या गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्ग मिळेल आपण त्या पद्धतीने तपास करतो आणि पुढील तपास.
ओके.
जो तपास चालू आहे त्यांना मी जे काही सांगितलेलं होतं का ब्लॅक शर्ट आणि व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, तर तो व्हाईट शर्ट पण दिसतोय, ब्लॅक पॅन्ट पण दिसतीये आणि दोघं जण जे काही दिसत आहे ते जवळजवळ ऑलमोस्ट ते दोघं तिथून गेलेले आहेत. तर हा फुटेज आता आपण सुयोजित सेंटरमध्ये आहे, तिथूनच काढलाय तो फुटेज, लाईव्ह फुटेज आहे. सगळेजण तुम्ही आहेत, तुम्ही बघताय. जे मी साक्षीदार म्हणून जे साहेबांना सांगितलं, जे वर्णन सांगितलं तेच आहे ते. त्याच्यामुळे इथून पुढे आता तपास कसा करायचा पाटील साहेब त्याचा निर्णय घेतील.
नेमकं काय तुम्हाला निदर्शनास आलं होतं आणि तुम्ही कसं
निदर्शनात ब्लॅक गाडी मी सांगितलेली होती, ब्लॅक गाडी आहे ती, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट टी व्हाईट शर्ट, त्या हिशोबाने तो शंभर टक्के जो काही आरोपी तीन महिन्यापासून फरार आहे तोच येतो, कृष्णा आंधळे म्हणून.
हं. तुम्हाला कसं लक्षात आलं की तो कृष्णा आंधळे असा?
त्यांनी मास्क घातला होता, तर मास्क जेव्हा काढला त्यांनी विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड मी त्याला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. हा फुटेज नऊ छत्तीस ते नऊ सदोतीस अडोतीसला झालेला आहे. नऊ बेचाळीसला माझा फोन गंगापूर पोलीस स्टेशनला गेलेला आहे. त्याच्यामुळं मी त्वरित फोन केला आणि त्वरित ते आले, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी दिसतात आता आपल्याला.
नाही, घटनास्थळावर संशयित किती वेळ होतो, किती वेळ होता तुम्ही ज्यावेळेस
संशयित कुठून आला हे माहित नाही मला. मोजून दोन ते तीन मिनिटं, मोजून मोजून दोन ते तीन मिनिटं हार्डली.
तुम्ही पाठलाग केला का त्यांचा?
पाठलाग नाही केला, पण मी जसा गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला ना, माझा दिशेने म्हटलं हे कुठून तरी वेगळ्या दिशेने निघून आपण कुठून वेगळ्या दिशेने जाऊया पण धरूया, पण ते पसार होऊन गेले. ते
कोणती गाडी होती काही लक्षात आलं तुमच्या?
ब्लॅक गाडी होती.
ठीक आहे.